पाच प्रकारच्या चटण्या आज आम्ही केल्या इथे. तिळाची, खुरसणी, खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी आणि लसणाची चटणी केली आहे.
वासुदेव टाकीतोय प्यारी, अवघे जागा घरू घरी, अवघे जागा घरू घरी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सध्याचं वातावरण तर इतकं फ्रेश आहे ना, पावसाळा लागल्यापासून आहे ना बाहेर खूप मस्त वाटतं आणि सगळीकडे अशी हिरवळीच हिरवळी दिसते. आपल्याकडे एका वर्षामध्ये सहा ऋतू होतात, पण त्यातले मुख्य ऋतू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे आहे आणि प्रत्येक ऋतूनुसार आपल्याकडे आहाराविहारामध्ये ना बदल होत असतात. आता पावसाळा हिवाळा आला की आपण उष्ण पदार्थ खातो, जसं कडधान्य, मूग, मटकी, तूर, चवळी, सर्व काही डाळी साळी जे गरम पदार्थ असतात त्याचा आपण हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये समावेश करतो. रोजच्या आहारामध्ये आपण लसूण कांद्याचाही वापर करतो, तर हे पण उष्णच पदार्थ असतात, पण लसूण खाल्ल्यामुळे ना आपले पोटाचे आजार बरेच कमी होतात आणि लसूण आपण भाजीमध्ये चटणीमध्ये बराच वेळेस वापरतो. आणि आमच्या घरामध्ये पावसाळा हिवाळा सुरू झाला की कुळथाची जिलेबी होतेच, माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर कुळीत बऱ्याच जणांना माहीत नाही, कुळीत एक कडधान्य आहे आणि ते आणल्यानंतर चक्कीमधून दळून आणायचं, त्याचं पीठ तयार करायचं आणि त्याची शेंगोळे, पिठलं बरेच प्रकार होतात, थालीपीठ होतात, तर ते करू शकतो आपण पावसाळ्यात हिवाळ्यात, कारण कुळीत उष्ण असतात. आता इथे मी कुळथाचे शेंगोळे करणार आहे, तर मी पीठ चक्कीमधून दळून आणलं होतं आणि वाटण तयार करते. तर इथं मी मिरची, लसूण, शेंगदाणे असं जाडसरच थोडंसं वाटून घेतलं. कुकरमध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये एक चमचा जिरं, हिंग टाकायचा, हिंग काही नव्हता त्यामुळे मग यात थोडंसं वाटण टाकलं मी, जे वाटण केलेलं आहे त्यातलंच दोन तीन चमचे वाटण टाकायचं. तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आणि भरपूर असं पाणी टाकायचं, कारण शेंगोळे शिजायला बरंच पाणी लागतं. तर मी अर्धा कुकर भरून पाणी टाकलं आणि अर्धा चमचा च चवीनुसार मीठ टाकलं, म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. त्यानंतर या पिठामध्ये पण चवीनुसार मीठ टाकायचं आणि जे वाटण मी जाडसर वाटलेलं आहे ना ते वाटण यामध्ये टाकते. खूप काही वस्तू यामध्ये टाकायची गरज नाही, एवढंच टाकून हे पीठ आहे ना मळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं घट्टसरच मळायचं. आपण जसं पुरीला कणिक भिजवतो ना त्याच प्रकारे याचा उंडा क तयार करून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे. आता याचे ना शेंगोळे करायचे, तर थोडंसं पीठ हाताला लावण्यासाठी मी काढून घेतलं होतं आणि तेच मी चॉपिंग बोर्डवरतीच करते, तुम्ही पोळपाटावरती केलं तरी पण चालेल. अशा प्रकारचे शेंगोळे करून घ्यायचे, खूप जास्त जाड ठेवायचे नाही आणि खूप बारीक पण नाही करायचे, अशा प्रकारे करून घ्यायचे, पटापट होतात. आता कुळीत शक्यतो उन्हाळ्यामध्ये नाही खात, कारण ते उष्ण असतात, गरम असतात, तर हिवाळ्यात पावसाळ्यामध्येच खाल्ले जातात. कुळथाचे तसे बरेच फायदे आहे, गुणधर्म आहे. कुळथामुळे वजन पण नियंत्रित असतं किंवा कमी होतं, हाडे मजबूत होतात, मासिक पाळीच्या काही समस्या असेल तर त्या पण कमी होतात, त्याचबरोबर सर्दी खोकला असे आजार असतात तर तेही कमी होतात. आता इथे मी ना कुळथाचं थोडंसं पीठ उरलेलं होतं, त्यामध्ये बरीच पीठं टाकली आहे, तांदळाचं, बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, त्यात कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, तर याचे करायचे आहे मला थालीपीठ, कारण राहुला जास्त जिलेबी आवडत नाही कुळथाची, त्याच्यासाठी करते. थोडीशी हळद, लाल तिखट आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, जिरं हे बारीक असं दळून घेतलं होतं आणि एक चमचा पांढरे तीळ टाकायचे. आता हे सर्व काही हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जशी आपण चपातीची कणिक भिजवतो किंवा कोथिंबीरचे पराठे वगैरे थालीपीठ बनवतो त्याच प्रकारे हे पीठ करायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही करायचं. यामध्ये दोन चमचे दही असलं तर टाका, दह्यामुळे ना पराठा खूप खुसखुशीत होतो. आणि एखादा चमचा भरून तेल टाकायचं तर पराठ्याची टेस्ट पण वाढते आणि छान होतो पराठा. आता हे पुन्हा मी चांगलं मळून घेतलं आणि अशा प्रकारचं पीठ तयार करून घ्यायचं आहे थालीपीठचं. सर्व पीठ एकत्र आल्यामुळे ते पौष्टिक बनतात आणि मुलांसाठी तर खूप भारी आहे. शेंगोळे पण शिजत आले तर हलवण्यासाठी असे हातानेच हलवायचे, उलटणी वगैरे घेतली तर ते तुकडे होतात त्याचे. त्यामुळे आता दुसऱ्या शेगडीवरती ना मी थालीपीठ करण्यासाठी तवा ठेवलेला आहे आणि इथे मी प्लॅस्टिकच्या पिशवीवरतीच थालीपीठ करते. तुम्ही वाटलं तर कॉटनचा रुमाल कपडा घेऊ शकता ओला करून. थालीपीठ असं हाताच्या बोटाने थापून घ्यायचं आहे, लाटण्याने वगैरे लाटायची काही गरज नाही आहे. हाताने आपण जितकं पातळ करू तितकं पातळ करून घ्यायचा, खूप जास्त पातळही करत नाही बसायचा. थोडासा थालीपीठ जाडच असतो आणि मध्ये असे होल करायचे म्हणजे ते छानपैकी मस्त शिजतात. आता हे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी तेलाचा वापर केला आहे. तुम्ही लहान मुलांना देत असाल तर साजूक तूप वगैरे लावून असे पराठे करून द्या. राहुलला तर खूप आवडले. त्याने हे थालीपीठ आहे ना दह्यासोबत खाल्ले, म्हणजे आपण सॉससोबत, दह्यासोबत, चटणीसोबत खाऊ शकतो किंवा नुसते जरी तुम्ही लहान मुलांना करून दिले ना तरी पण मुलं खातील. इतके पौष्टिक हे थालीपीठ असतात आणि खूप पटकन झटकन होतात. आता इथे माझी कुळथाची जिलेबी पण झाली होती आणि मस्त गरम गरम थालीपीठ मिस्टरांना आणि राहुलला दोघांना पण खायला दिलं. दोघे पण आता जेवण करायला बसलेले. बाकीचे भाजी पोळी आज काही केली नाही मी.
चला, कुळथाची जिलेबी पण झाली आणि मस्त थालीपीठ पण झाले. खूप दिवसांनी मी थालीपीठ बनवले आणि राहुलला खूप आवडले, त्याने दह्यासोबतच खाल्ले. आणि मिस्टरांची आवडती कुळथाची जिलेबी. एका मुलीची मला कमेंट आली होती की मावशी कुळथाची जिलेबी करून दाखवा, म्हणून मग मी आज करून दाखवली. मस्त होते, मला तर आवडते, पण सध्या मला भूक नाही आहे त्यामुळे मी काही जेवण नाही केलं. भूक लागल्यानंतर खाईल मी. घरातली सर्व काही कामं आटोपली आहे. मी ना शेंगोळे केले होते, डब्यामध्ये शेंगोळे घेतले. आईकडे चालली आता माहेरी, तिथेच थोडंफार जेवण करेल आणि भाऊला पण, सागर भाऊला घेऊन चालली शेंगोळे, त्याला आवडतात. आणि पिशवीमध्ये ना मी बऱ्याच वस्तू भरल्या आहे, कारण मला आहे ना चटण्या करायच्या आहे तीन चार प्रकारच्या. कोणत्या कोणत्या ते तुम्हाला सांगेलच मी, पण आईच्या हाताने मी चटण्या करून घेणार आहे आज, कारण माझ्या आई ना चटण्या खूप भारी बनवते. तर आपल्या हाताने आपण रोजच काही ना काही करतो खातो, पण कधीतरी आईच्या हातचं पण खावंसं वाटतं ना, म्हणून मग मी चटण्या म्हटलं आईच्याच हाताने बनवू. आई खूप भारी चटण्या बनवते आणि कशा बनवणार काय तुम्हाला सांगेल मी. तर चला आता तिकडे जाऊ माहेरी आणि परत तुमच्याशी बोलते.
आता इथे मी ताटामध्ये पांढरे गावरान तीळ काढून घेतलेले आहे. तर तीळ घेताना चटणीला असे गावरानच घ्यायचे, जे थोडेसे असे पिवळसर दिसतात, ते खूप जास्त पांढरे शुभ्र दिसतात ना, ते पॉलिश केलेले असतात, त्याला एवढी टेस्ट नसते. आमच्याकडे असे गावरान तीळ मिळतात आणि हे तीळ मी ना मार्केटमधून आणले, चांगलेच होते, पण आईची सवय, आई ना प्रत्येक गोष्ट निवडून चाळून व्यवस्थित घेते तेव्हाच ती यूज करते. आता आईच्या हातच्या चटण्या आहे ना मला खूप आवडतात. मी बराच वेळेस केलं आहे पण मला तेवढी टेस्ट वाटली नाही म्हणून मी आईच्याच हातून करते. शेंगदाणे पण माझे घरचेच होते, तर लसूणही माझा घरचाच आहे. गावरान लसूण म्हणजे जो लाल असतो ना, तर त्याची चव जरा वेगळीच असते. बराच लसूण मी सकाळी सोलून घेतला होता आणि या लसणाला आहे ना पांढऱ्या लसणापेक्षा भाव जास्त असतो आणि वास पण खूप मस्त येतो. आता सुरुवातीला आई शेंगदाणे भाजून घेते. मोठीच कढई ठेवलेली आहे इथे. कढईमध्ये शेंगदाणा अगदी खरपूस भाजून घ्यायचा असतो, म्हणजे मोठ्या जाळावरती भाजायचा नाही, नाहीतर तो आतपर्यंत छान मस्त भाजला जात नाही. आणि इथे दोन प्रकारच्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ही मोठी आहे ना जाड, ती थोडीशी कमी तिखट आहे आणि ही बारीक जी आहे ना ती गावरान गावठी मिरची, तलवारी मिरची. तर दोन्ही मिरच्या इथे चटण्यांसाठी वापरते. खोबरं पण थोडंफार किसून घेतलं, कारण पूजाला खोबऱ्याची चटणी ना खूप आवडते. अर्चना पण खुरसणी निवडते, कारण खुरसणीची पण चटणी करायची तर मला खुरसणीची चटणी खूप आवडते. बऱ्याच जणांना खुरसणी माहीत नसेल तर ती अशी काळी असते आणि मी गावरान खुरसणी घेतलेली, त्यामुळे त्यामध्ये एखादा खडा असू शकतो ना, म्हणून अर्चना ती निवडते. शेंगदाणे मस्त आता खरपूस भाजून झालेले होते. एका मोठ्या परातमध्ये काढल्यानंतर ते जरा थंड होऊ द्यायचे, म्हणजे कडक होतात. आणि आता त्याच कढईमध्ये हे पांढरे तीळ भाजायचे. तर इथं एक किलो पांढरे तीळ घेतलेले आणि हे पांढरे तीळ खाण्याचे बरेच फायदे गुणधर्म आहेत. तर पांढरे तीळ खाल्ल्यामुळे शरीरामध्ये कॅल्शियमची पातळी वाढते, हाडे मजबूत होतात, शरीरामध्ये ऊर्जा निर्माण झाल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, वजन नियंत्रित होण्यास तीळ खूप फायदेमंद आहे. आणि आता इथे खुरसणी घेतलेली आहे भाजायला. तर बऱ्याच जणांना खुरसणी म्हणजे काही माहीत नसेल तर बघून घ्या, अशा प्रकारची ही खुरसणी असते. ही खुरसणी खाल्ल्यामुळे पण आपल्या चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या येतात ना त्या कमी होतात, म्हणजे आपलं वाढतं वय ना ते जरा कमी दिसतं. तसंच त्वचेवरती सूज असेल किंवा जखम असेल ती बरी होते. त्वचेच्या संरक्षणासाठी आणि आपल्या उत्तम हृदयाच्या आरोग्यासाठी खुरसणी खाणं खूप फायदेमंद आहे. आता इथे आईने खुरसणी पण छान अशी मस्त खरपूस भाजून घेतलेली होती, ती पण आता ताटामध्ये काढून आहे ना थंड व्हायला ठेवली. सर्व भाजलेले पदार्थ आहे ना व्यवस्थित थंड करून घ्यायचे. आता खोबऱ्याची चटणी करायची होती, त्यासाठी इथे खोबरं किसून घेतलेलं होतं आणि किसलेलं खोबरं थोडंसं असं मंद आचेवरती छान खरपूस भाजून घ्यायचं. खूप जास्त लाल करायचं नाही, अगदी थोडंसं ब्राऊन रंग आला की काढून घ्यायचं अशा प्रकारचं. आणि ताटामध्ये ते पण थंड व्हायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे सर्व काही पदार्थ आता इथे आमचे भाजून झालेले होते. आता सुरुवातीला आहे ना खोबऱ्याची चटणी करायची, कारण ही खोबऱ्याची चटणी ना इतकी टेस्टी झाली होती ना, सर्वांना खरंच खूप आवडली. आता कढईमध्ये ना दोन तीन चमचे धनं आणि एखादा चमचाभर जिरं टाकायचं. हे पण छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आणि हे सर्व भाजत असताना ना गॅसची फ्लेम आहे ना मंद ठेवायची, कारण जितकं आपण ते व्यवस्थित आतपर्यंत भाजून घेऊ ना तितका आपला पदार्थ आहे ना खायला चविष्ट बनतो. लसूण पण टाकला आता यामध्ये, कारण लसूण पण व्यवस्थित छान भाजून घ्यायचा. थोडंसं किंचित तेल टाकलेलं आहे, खूप जास्त यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही. आता यामध्ये काही लाल सुक्या मिरच्या टाकल्या आईने, तर जसं आपल्याला तिखट पाहिजे ना त्या प्रकारचं करायचं. तर लाल मिरच्या पण छान मस्त भाजून घेतल्या इथे. यानंतर यामध्ये तीळ टाकायचे, तर इथं मूठभर तीळ टाकले, अंदाजेच टाकलेले तीळ पण. त्यानंतर यामध्ये तुम्ही डाळ्या पण टाकू शकता, फुटाण्याच्या डाळ्या असतात ना त्या पण मूठभर टाकल्या ना तरी पण चालतील. आता हे सर्व भाजून घेतलं, खोबऱ्यावरतीच काढून घ्यायचं अशा प्रकारचं. आणि त्यानंतर मग यामध्ये ना शेंगदाणे टाकायचे, ते पण थोडेच टाकायचे, खूप जास्त नाही, मूठभर शेंगदाणे टाकायचे. आणि हे सर्व काही आता मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. खोबऱ्याच्या चटणीचं नियमित सेवन केल्यामुळे ना आपली इम्युनिटी वाढते, त्यामध्ये विटॅमिन्स भरपूर असतात, खनिजे भरपूर असतात आणि आपले हृदयाचे आजार पण यामुळे कमी होतात. म्हणजे जे हार्ट पेशंट असेल ना तर त्यांनी खोबऱ्याची चटणी खाल्लेलं कधीही चांगलं असतं. आता ही चटणी ना अशा प्रकारची आम्ही बारीक करून घेतली. त्यानंतर आता कढईमध्ये ना भरपूर सर्व लसूण आहे ना टाकला, कारण एकदम सर्व काही लसूण आहे ना भाजून घेणार आहे, प्रत्येक वेळेस थोडा थोडा भाजण्यापेक्षा. आता हा लसूण छान असा तेल टाकून व्यवस्थित मस्त भाजून घ्यायचा, म्हणजे लसणाचा उग्रवास कमी होतो आणि चव पण चांगली लागते. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या, आता सध्या आहे ना हवामान बदललंय तर हवेने मिरची ना थोडी सादळते, म्हणजे नरम होते, त्यामुळे मिरची पण आहे ना थोड्याशा तेलामध्ये ना व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर मंद आचेवरतीच भाजायची किंवा मिडियम फ्लेमवरती, म्हणजे ती पण थोडी कडक होते थंड झाल्यानंतर आणि चटण्या आहे ना दीर्घकाळ टिकतात. तर हे सर्व काही आई आहे ना तिच्या हातानेच भाजत होती, कारण तिला आहे ना खूप जास्त मोठ्या जाळावरती भाजलेलं चालत नाही. आणि कोणताही पदार्थ आहे ना सर्व काही आपल्या भाजण्यावर असतो, आपण जितका पदार्थ व्यवस्थित भाजून घेऊ ना तितकी ती वस्तू दीर्घकाळ टिकते. आता इथे ना तिळाची चटणी करतोय आम्ही, तर अर्चना मिक्सरला सर्व काही लावत होती, आई सांगत होती, आईने सर्व काही प्रमाण काढून दिलेलं होतं, मी पण मदत करत होते, कारण अर्चना मिक्सरला चटण्या बारीक करत होती आणि मी त्या काढून घेत होते. आणि चवीनुसार मीठ आईच्याच हाताने आईने टाकले सर्व चटण्यांना, कारण तिला अंदाज येतो ना व्यवस्थित, त्यामुळे. तर ह्या चटण्या ना अशा प्रकारच्या दिसतात केल्यानंतर. आता ही तिळाची चटणी, तर हिच्यामध्ये नंतर मीठ टाकलं, दळताना मीठ नाही टाकलं, नंतर टाकलं. आणि हे सर्व काय असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तिळाची चटणी पण अशी मस्त बारीक करून घेतली. त्यानंतर आता खुरासणीचं सर्व काही प्रमाण काढून घेतलेलं आहे. आता याच एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व काही चटण्या मी केलेल्या आहे आणि सर्व टाकताना असं एकत्रच टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं. खुरसणी ना थोडीशी मिक्सरला जास्त फिरवावी लागते, कारण ती थोडी बारीक असते, चोपडी असते, त्यामुळे जास्त तिला बारीक करून घ्यायचं. आणि ह्या चटण्या ना केल्यानंतर फ्रीजशिवाय पण दोन चार महिने त्या बाहेर आरामशीर टिकतात, अजिबातही खराब होत नाही. आणि प्रवासालाही तुम्ही कुठे जाताना घेऊन जाऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाराही महिने या चटण्या आपण खाऊ शकतो. आपली रोजची जेवणाची रंगत वाढवण्यासाठी आपल्या आहारामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असल्या पाहिजे. आता ह्या चटण्या कशा करायच्या आहेत तर तुम्ही बघितलंय, पण बऱ्याच ताई आहे ज्यांना जॉब असतो, काही कामानिमित्त बाहेर जावं लागतं तर सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी किंवा रात्री घरी यायचं, त्यामुळे मग बऱ्याच महिलांना नाही जमत, वेळ नाही भेटत. मग त्यावेळेस आपण काय करतो, मार्केटमधून आणतो अशा चटण्या किंवा काही पदार्थ खायचे आणि ते खातो. पण ते कसे बनवतात, कशा क्वालिटीच्या असतात किंवा मग किती स्वच्छता राखून केलेल्या असतात, तर हे सर्व काही आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त आणतो आणि खातो. पण इथं तुम्हाला सर्व काही वस्तू दाखवल्या आहे आणि कशा प्रकारे त्या बनवल्या आहे तेही तुम्ही बघितल्या. आता तुम्हाला या चटण्या जर तुमच्या घरात हव्या असेल तर तुम्हाला इथे स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिसतोय, यावरती ऑर्डर करा, मेसेज करा, म्हणजे तुम्हाला या चटण्यांच्या सर्व डिटेल्स, माहिती, प्राईज येऊन जातील आणि कोणती चटणी तुम्हाला पाहिजे ती व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा. आणि या सर्व घरगुती प्रकारच्या चटण्या स्वतः माझी आई तिच्या हातानेच बनवणार आहे, त्यामुळे इथे मी आईचाच मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती अर्चना बोलेल, तुम्ही तिला फक्त मेसेज करा. आता बाकीच्या चटण्या पण तुम्हाला सर्व मी दाखवते. इथं आम्ही पाच प्रकारच्या चटण्या ठेवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता प्रत्येक चटणीचा रंग वगैरे वेगवेगळा आहे, चटणी दिसायलाही वेगवेगळी आहे. वाटीमध्ये बनवलेली लालसर ही लसूण चटणी आहे. ही शेंगदाणा चटणी, तर ही थोडीशी जाडसर ठेवलेली आहे, बऱ्याच जणांना अशी चटणी आवडते. खोबरा चटणी, तर ही खोबऱ्याची चटणी खूप छान मस्त झालेली आहे. ही तिळाची चटणी, तिळाची आणि खुरसणीची जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मागतात, कारण हीच चटणी पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये खाल्ली जाते जास्त. लसूण चटणी बाराही महिने आपण खाऊ शकतो. या सर्व चटण्यांच्या व्यतिरिक्त अजून पण बऱ्याच चटण्या आहेत, त्या पण हळूहळू आम्ही करणार आहोत. आणि ह्या चटण्या जर तुम्हाला पाहिजे असेल ऑर्डर केल्यानंतर दोन तीन दिवसामध्येच फ्री डिलिव्हरी चार्ज तुमच्या चटण्या तुमच्या घरामध्ये येऊन जातील.
पाच प्रकारच्या चटण्या आज आम्ही केल्या इथे. तिळाची, खुरसणी, खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी आणि लसणाची चटणी केली आहे. सर्वात जास्त इथे लसणाची चटणी खूप मस्त चटपटीत दिसते, बघूनच अशी लगेच खावीशी वाटते आणि तोंडाला पाणी सुटलंय ह्या चटण्या बघून. पण खूप म्हणजे खूप खमंग वास येतोय या चटण्यांचा, पूर्ण घरामध्ये चटण्यांचा वासच पसरला आहे आणि दिसताय पण खूप भारी.
ती मधले लसणाचीतले आवडणार आहे मला.
तुम्हाला लसणाची आवडली?
आवडणार आहे.
हम्म. तुम्हाला आणि दादांना लसणाची चटणी, लसणाची खूप आवडती. <laughs> घ्या पाणी घ्या. नाही नाही. राहुल दादा सांगेल आता कोणती चटणी सर्वात छान आहे. टेस्ट करणार आलाय आपला खवय्या.
चमच्याने नाही एवढी नाही खाणार मी.
शेंगदाण्याची खाल्ली आता. चमचा घे रे, चमच्याने उचल.
ही भारी, ही भारी.
कोणती?
ही.
तिळाची? हां. आणि खुरसणी, ती खुरसणीची तू बोलला ना आता, ती आवडली.
हम्म. हीच आवडते मला.
कोणती?
त्याला सोबत ही
खुरसणीची?
हम्म.